तुळजापूर वेस बलिदान चौकातील भक्तांची मनोकामना पूर्ण करणाऱ्या श्री काळभैरवनाथ देवाची जयंती मोठ्या श्रद्धापूर्वक व भक्तिभावाने साजरी करण्यात आली. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून पालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेवक विनायक विटकर, समाजसेवक बाळासाहेब आळसंदे, माजी नगरसेवक उमेश मामड्याल, पालिकेचे माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी नगरसेविका सारिका सुरवसे, माजी नगरसेविका लता फुटाणे, भावी नगरसेविका प्रिया बसवंती आदी मान्यवर उपस्थित होते. जयंतीनिमित्त श्री काळभैरवनाथ मंदिरात रुद्राभिषेक, पाळणा, गुलाल, नाथ दीक्षा आदी धार्मिक विधी संपन्न झाले. भक्तगणांना महाप्रसाद देण्यात आला. तसेच तुळजापूर वेस चौक, मधला मारुती, टिळक चौक, कस्तुरबा मार्केट, बाळीवेस, ढोरगल्ली या मार्गावरून पालखी मिरवणूक काढण्यात आली. हरिभक्तपरायण भगवंतराव मोरे महाराज व हरिभक्तपरायण मन्मथ महाराज बहिंगल यांचे कीर्तन आणि हरिभक्तपरायण बालाजी सिरसट यांचे भारुडही पार पडले. त्यानंतर काल्याच्या दहीहंडी कार्यक्रमाने जयंती उत्सवाची सांगता झाली.
परमात्म्याला सांगायला सुरुवात केली, देवा सृष्टीची निर्मिती करणारा मी आहे, सगळी सृष्टी निर्माता असणारा मी आहे. विष्णू परमात्म्याने त्यावेळेला ब्रह्मदेवाला विचारलं, बाबा सृष्टीची निर्मिती करणारा तू म्हणतोय, पण ब्रह्मदेवाला विष्णू परमात्मा म्हणू लागले तुलाही निर्माण करणारा मी आहे, मीच आहे. कारण नाभी जन्म चतुरानना म्हटलेला आहे.
हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम हरी.
जयंतीनिमित्त नयनरम्य व आकर्षक नवनाथाचा दर्शन देखावा साकारण्यात आला होता. श्री काळभैरवनाथ देवाचा जन्म शंकरांच्या तिसऱ्या डोळ्यातून झाला असून ते शनीचे गुरु आहेत. त्यांनी राहू केतूचा अंत केला अशी त्यांची आख्यायिका आहे. श्री काळभैरवनाथाच्या दर्शनाने भक्तांच्या जीवनातील साडेसाती दूर होऊन त्यांची भरभराट होते अशी भावना नाथ संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र देवगण व कैलास चव्हाण यांनी बोलून दाखवली.
परत एकदा सांगा. राजेंद्र मच्छिंद्र देवगण, मी समाजाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. तुळजापूर वेशीमध्ये हे जे काळभैरवनाथाचं मंदिर आहे हे शनीचे गुरु आहेत आणि ह्यांचा जन्म शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून झालेला आहे. ज्या टायमाला बाहुबली हनुमान तपस्याला बसलेले असतात त्यावेळी भोलेनाथ आपल्या शंकराला आपलं बजरंग बलीला तपस्याला बसल्यानंतर संकट आलं होतं. त्यांची तपस्या भंग करण्यासाठी राहू केतू हे करत होते कारस्थान आणि त्यांना चिवडत चिडवत होते. त्यावेळी त्यांनी त्या तपस्येमध्ये करत असताना त्यांनी शंकराला हाक मारली भोलेनाथ म्हणून. मग त्या टायमाला शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातनं भैरवनाथाचा जन्म झाला व तिथून त्याने आले शंकर पळत त्रिशूळ घेऊन आणि राहू केतूचा अंत केला आणि तिथून शनीच्या मागे लागले त्रिशूळ घेऊन. त्या टायमाला शनिदेव शंकराकडे पळत पळत गेले, भोलेनाथ मला वाचवा वाचवा, कारण शंकराची जी आज्ञा होती त्या आज्ञेमुळे त्यांनी अंत करणार होते. त्या टायमाला भोलेनाथ सुद्धा भोलेनाथ आपलं काळभैरवनाथ ऐकत नव्हते. मग भोलेनाथाने त्यांना त्यांचे विचार शांत करून डोकं शांत करून त्यांना थांबायला लावलं. तेव्हापासून शनी शनीने त्यांना गुरु मानलं की का तर त्यांना जीवदान दिले म्हणून. तर
आम्ही अल्प दरामध्ये प्रत्येकांचा का नाथ दीक्षा हा कार्यक्रम करून देतो त्यांना, कारण हा नाथ दीक्षा म्हणलं तर एक लग्नाचा मोठा खर्च होतो, प्रत्येकाने आपापल्या घरी करायचं असलं तर. पण आम्ही इथं अल्प दरामध्ये केवळ पाचशे रुपयामध्ये आमच्या नाथ बांधवांना नाथ दीक्षा देतोय या उत्सवाच्या रूपामध्ये. तर अशा पद्धतीनं भरगच्च कार्यक्रम असतंय. उद्या पाच वाजता पालखी मिरवणूक आपल्या इथूनच तुळजापूर चौकातनं मधला मारुती, टिळक चौक, बाळीवेस, कचरा मार्केट मार्गे प्रदक्षिणा मंदिराला होता या या हिशोबाने मनाया बोळातून घेऊन परत इथं प्रस्थापित करतो आणि संध्याकाळी रा- काल्याचं कीर्तन होऊन सगळ्या कार्यक्रमाची सांगता करतोय. अशा पद्धतीने आमचं भरगच्च कार्यक्रम या सात दिवसामध्ये असत आहे. मी सगळ्यांना धन्यवाद देतो, येणाऱ्या भक्तांना धन्यवाद देतो आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आज हे जे प्रसारित करणार आहात त्याच्याबद्दल मी तुमचाही धन्यवाद म्हणून.
श्री काळभैरवनाथाचा जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी नाथ संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र देवगण, कैलास चव्हाण, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष रेवण चव्हाण, उत्सव अध्यक्ष विजय वंजारी, महेश पवार, वैजीनाथ देवगण, अमोल पवार, दीनानाथ देवगण, सुरेखा पवार, जयश्री देवगण, अंजली चव्हाण, शोभा वंजारी, मेघा चव्हाण, तलाठी सुवर्णा देवगण आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले. श्री काळभैरवनाथाची उपासना केल्यास लोकांच्या जीवनात प्रगती साधली जाते असे स्पष्ट मत माजी नगरसेविका सारिका सुरवसे, भावी नगरसेविका प्रिया बसवंती, माजी नगरसेविका लता फुटाणे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले.
पाळणा चालू होतो, कीर्तन भजन चालू असतंय. त्यानंतर पाळणा संपल्यानंतर ना सगळ्यांना महाप्रसादाचा लाभ घेता येतो. तरी दरवर्षीप्रमाणे उद्या दुसऱ्या दिवशी अ, अभिषेक असतो. उद्याच्या दिवशी तरी प्रत्येक नागरिकांनी सोलापूरच्या हे बलिदान चौकातलं जे मंदिर आहे ते अतिशय जुनं मंदिर आहे. बलिदान चौकात सगळ्यांनी यावे आणि कालभैरव बाबांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे. हा जो वर्ष आहे तो सुख समृद्धीचा जाऊ दे ही ईश्वरच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार.
त्यांच्या अवतारापुढे नतमस्तक होत असतात आणि काही कुणाला शनीचा त्रास वगैरे असेल तर काळभैरवाचं आज दर्शन घेतल्यानंतर त्यांचं वर्ष अगदी सुखा समाधानाने चांगलं जातं. आणि आज काळभैरव जयंती असल्यामुळे या भागामध्ये आज चैतन्य निर्माण झालेलं आहे, खूप गर्दी पडलेली आहे आणि आज काळभैरवाच्या निमित्तानं त्या भक्तांना मी शुभेच्छा देते.
कालभैरव जन्माष्टमी निमित्त या ठिकाणी आठ दिवसापासून विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी विश्वस्त मंडळाकडनं केलं गेलं होतं. आज ह्या भक्तिमय वातावरणामध्ये भगवान कालभैरवांची जन्मोत्सवात सहभागी होण्याचा योग मला आला. विश्वस्त मंडळांनी विविध कार्यक्रमांचं नियोजन केलं होतं. भजन, कीर्तन, प्रवचन, त्याचबरोबर प्रसाद वाटप अशा पद्धतीचं खूप मोठ्या प्रमाणात उत्साहाच्या वातावरणात, भक्तिमय वातावरणात या ठिकाणी आज भगवान कालभैरवांचा पाळणा, त्याचबरोबर आरती, महाआरती आणि येथं बहुसंख्य लोकांनी आज रात्रीचे बारा वाजलेले आहेत. या ठिकाणी बहुसंख्य लोक उपस्थित आहेत. भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला.
श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेण्यासाठी मंदिराचा परिसर भक्तगणांनी फुलून गेला होता. यानिमित्त देवाचा जयघोष करण्यात आला.